नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. आजची सर्वात मोठी मोठी अपडेट अशी आहे की महाराष्ट्रामध्ये सोयाबीन बाजारभाव 6000च्या नजदीक येऊन ठेपलेला आहे. महाराष्ट्रामध्ये वाशिम या ठिकाणी 5711चा विक्रमी बाजारभाव, या हंगामातील सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे. सोयाबीन आता 6000च्या घरात जाण्यास काहीही अडचण नाही. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सोयाबीन महाराष्ट्रात 6000चा टप्पा ओलांडणार आहे. सर्वांसाठी ब्रेकिंग न्यूज, सर्वात मोठी अपडेट. महाराष्ट्रातील खरीप हंगामाच्या पेरणीच्या सुमारास सुरुवातीलाच बघा सोयाबीनने उच्च दर गाठलेले आहे. महाराष्ट्रातील वाढलेली मागणी आणि घटलेली जी काही उत्पादन क्षमता किंवा आपण त्याला म्हणतो खरेदी विक्री याच्यातील तफावत, यामुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे बाजारभाव वाढले आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाचं मार्केट. मुंबई असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. सर्वाधिक बाजारभाव आज आहे 5700 रुपये वाशिम या ठिकाणी. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट काय आहे, चला तर जाणून घेऊया महत्त्वाची मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे रिसोड मार्केट, 1400 क्विंटल उच्चांकी आवक या ठिकाणी आली आहे. 4000 ते 4530 रुपये सरासरी बाजारभाव, 4300 4445 रुपये उच्च क्वालिटीची पिवळ्या कलरची सोयाबीनला मार्केट रेट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अकोला मार्केट, 1556 क्विंटल आवक आले, 1900 ते 4480 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये. सरासरी दर अकोलामध्ये 39 ते 44.8 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे हे आहे चिखली, 302 क्विंटल आवक आले, 4100 ते 5100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चिखली शहरामध्ये आहे. सरासरी दर चिखलीमध्ये 41 ते 51 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर वाशिम 1815 क्विंटल आवक आले, 4000 ते 5711 रुपये एवढी उच्चांकी आवक आले. सर्वात जास्त बाजारभाव जो आहे 5700 रुपये वाशिम शहरामध्ये. सर्वाधिक बाजारभाव जो आहे 57.11 रुपये. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता अमरावती 1900 क्विंटल आवक आले, 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये 40, 41, 42, 43, 44 रुपयापर्यंत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, माजलगाव 4300, चंद्रपूर 4130, राहुरी वांबोरी 3950, रिसोड 4050, रिसोड तुळजापूर 4250, अमरावती 4300, वाशिम 5700, चिखली 5100, मालेगाव 4000, मूर्तिजापूर 4400, दिग्रस 4365, वरी 4280 अशा पद्धतीने महाराष्ट्रातील बाजारभाव आहे. गंगाखेड 4400, अंबेजोगाई 4350, मुखेड 4425, पूर्णा 4250, सिंदी सेलू 4350 अशा पद्धतीने महाराष्ट्रातील बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा की आपण कुठून आमचा व्हिडिओ बघत आहात. धन्यवाद मित्रांनो, दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.